शिवजयंतीच्या पार्श्वभूमीवर छत्रपती संभाजीनगर शहरातील कायदा व सुव्यवस्था अबाधित राखण्यासाठी व शिवजयंती आनंदात साजरी करण्यासाठी पोलीस आयुक्त प्रवीण पवार यांच्या अध्यक्षतेखाली आज शांतता समितीची बैठक आयोजित करण्यात आली होती. या बैठकीत सर्व मंडळांनी नियमांचे पालन करावे अशा सूचना आयुक्तांनी दिल्यात. तर त्यांनी सर्व जनतेस शिवजयंतीच्या शुभेच्छा देखील दिल्यात. येत्या एकोणीस फेब्रुवारी रोजी शिवजन्मोत्सव सोहळा साजरा करण्यात येणार असून या पार्श्वभूमीवर शांतता समिती आणि शिवजन्मोत्सव समितीच्या पदाधिकारी कार्यकर्त्यांची बैठक पोलीस आयुक्त कार्यालयात आयोजित करण्यात आली होती. या प्रसंगी पोलीस आयुक्त बोलत होते. ते म्हणाले की छत्रपती शिवाजी महाराजांची शिकवण सर्वांनी अंगीकारणं गरजेचं आहे. उत्साहाच्या भरात कायदा आणि सुव्यवस्थेला बाधा पोहोचणार नाही याची सर्वांनी काळजी घेणं आवश्यक आहे. मिरवणुकीत पारंपरिक वाद्यांचा वापर, सीसीटीव्ही कॅमेरे बसविणे, मंडपासाठी सार्वजनिक रस्त्याचा भाग मोकळा ठेवणे आणि महावितरणकडून अधिकृत विद्युत जोडणी घेणे यांसारख्या सूचनाही देण्यात आल्या. तसेच कोणतीही बेकायदेशीर बाबी निदर्शनास आल्यास पोलिसांना तात्काळ कळवावे असे आवाहन करण्यात आले. शिवजन्मोत्सव साजरा करताना शांततेचा भंग होणार नाही याची काळजी घेऊन सर्वांनी हा उत्सव आनंदाने साजरा करावा असे प्रतिपादन पोलीस आयुक्त प्रवीण पवार यांनी केले. तर या पार्श्वभूमीवर शहरात पोलीस आयुक्तसह चार पोलीस उपायुक्त, सात पोलीस सहाय्यक आयुक्त, सत्तावीस पोलीस निरीक्षक, अठ्ठ्याऐंशी पोलीस उपनिरीक्षक आणि सहाय्यक पोलीस निरीक्षक, एक हजार दोनशे त्रेचाळीस पोलीस कॉन्स्टेबल तर बारा ड्रोन कॅमेरे संपूर्ण परिसरात पेट्रोलिंग करणार आहेत.
छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीनिमित्त आपल्या शहरामध्ये गेल्या आठवड्यापासून विविध कार्यक्रम चालू आहेत. या संदर्भामध्ये सर्व जे कार्यक्रम आहेत, त्याचबरोबर मिरवणुका, क्रांती चौकमध्ये पुतळ्याच्या जवळ होणारा आपला महत्त्वाचा मोठा कार्यक्रम, त्याचं नियोजन पोलीस प्रशासनातर्फे, त्याचबरोबर महानगरपालिका, त्याचबरोबर विविध डिपार्टमेंटतर्फे शासनाच्या चालू आहे. त्याच अनुषंगाने जर आयोजक, त्याचबरोबर जे विविध मंडळ आहेत त्यांच्या काही अडचणी असतील, त्याचबरोबर शिवजयंती महामंडळ उत्सव मंडळ आहे आपल्या शहराचे, त्याचे आपले संस्थापक अध्यक्ष श्री पवार आहेत, त्याचबरोबर त्यांचे जे सध्याचे अध्यक्ष आहेत त्याच्या सगळ्यांबरोबर आमची सविस्तर एकत्र चर्चा झाली, जेणेकरून आपल्याला उद्याच्या शिवजयंती मिरवणुकीमध्ये मागच्या वर्षी जे काही प्रश्न निर्माण झाले होते किंवा अडचणी होता त्याच्यावरती मात करून आपल्याला शिवजयंतीचा उत्सव मोठ्या प्रमाणात आणि चांगल्या प्रकारे आणि सुरक्षित रीतीने कशा प्रकारे पार पाडता येईल त्याचं सविस्तर चर्चा झाली आणि त्या प्रकारचं नियोजन जे जे काही केलेलं आहे प्रशासनातर्फे ते आपण सर्व संबंधितांना कल्पना दिलेली आहे आणि त्यांच्या देखील अडचणी समजून घेऊन आपण उद्याच्या दिवसात तशा प्रकारे आपण मात करून योग्य पद्धतीने आपण उत्सवात शिवजयंती साजरी करणार आहोत. काही महत्त्वाचं ह्याच्यामध्ये थोडंसं आपण काही ट्रॅफिकचे मार्ग बदललेले आहेत, त्याचबरोबर काही ठिकाणी आपण एंट्री बंद केलेली आहे, त्याचं नोटिफिकेशन आपण काल देखील काढलेलं आहे, त्याचं पेपरला बा सविस्तर बातमी आलेली आहे. त्याचबरोबर मोठ्या प्रमाणावर आज रात्रीपासूनच आम्ही बंदोबस्त लावलेला आहे. त्याच्यामध्ये आमचे जवळपास चार डी सी पी आहेत, आठ ए सी पी आहेत, जवळपास पस्तीस पोलीस इन्स्पेक्टर, सव्वाशे A P I P S I, जवळपास साडेतीन ते चार हजाराचा आमचा पोलीस फोर्स आहे. त्याचबरोबर R C P, Q R T आणि होमगार्डचं देखील मोठ्या प्रमाणावर बंदोबस्ताचं नियोजन केलेलं आहे. त्याचबरोबर आमची दामिनी पथक, नंतर भरोसा सेल आणि महिलांच्या छेडछाडीच्या संदर्भामध्ये आम्ही विशेष पथकाची निर्मिती केलेली आहे. त्याचबरोबर क्राईम ब्रँचचे देखील विशेष टीम या सर्व परिस्थितीवरती बंदोबस्तावरती त्यांचं विशेष लक्ष असेल आहे. आपण सर्व आयोजकांना आवाहन केलेलं आहे, त्यांनी आश्वासन दिलेलं आहे की ते फुलांचा जास्तीत जास्त वापर करतील आणि माननीय हायकोर्टाचे जे आदेश आहेत, सूचना आहेत त्याच्याबद्दल सर्व आयोजकांना पोलीस स्टेशन लेवलवरती आणि आमच्या स्तरावरती देखील बैठका घेऊन योग्य त्या कल्पना दिलेल्या आहेत आणि निश्चितच हायकोर्टाच्या आदेशाचं पालन टाइम बाउंड जे आहे, कारण की त्या दिवशी लाऊडस्पीकरची परवानगी बारा वाजेपर्यंत आहे, त्याच्यामुळं बारा वाजेपर्यंत आणि योग्य डेसिबलच्या मीटर्समध्ये ते चालवतील याबाबतच्या सूचना आपण त्यांना दिलेल्या आहेत. सविस्तर.
माझी सर्व शिवभक्तांना विनंती आहे की आपण शिवाजी महाराजांना डोळ्यासमोर ठेवून शिवजयंती करावी. म्हणजे एकामेकांचा कोणाचा झेंडा मोठा, कोणाची रॅली मोठी करून भांडणं न करता शिव महाराजांनी जे सांगितलं आपल्या शिवबांनी तसं वागावं. महिलांना नीट सन्मान द्यावा. ज्या रॅलीत येणाऱ्या महिला आहेत त्यांना व्यवस्थित सन्मान द्यावा. कोणी आपण अमृत वगैरे घेऊन येऊ नये आणि सगळ्यांनी एकत्र प्रशासनाला साथ देऊन आपण शिवजयंती साजरी करावी एवढीच विनंती करतो. धन्यवाद.
ऑलरेडी शिवभक्तांनी आणि शिवजयंती उत्सव समितीने सगळं नियोजन केलेलं आहे. गेल्या तेरा तारखेपासून शिवजयंतीला शुभारंभ झालेला आहे. हा शिवजयंतीचा सप्ताह, शिवजन्म सप्ताह तेरा तारखेपासून सुरू झालेला आहे आणि तेरा तारखेपासून या कार्यक्रमाला सुरुवात झालेली आहे. आज फक्त त्या नियोजन आहे, ट्रॅफिकची व्यवस्था आहे, पोलीस बंदोबस्त आहे, शिवभक्तांनी कसं यायचं, काय काय कार्यक्रम आहे या संदर्भात आम्ही आज या ठिकाणी आढावा बैठक घेतलेली आहे. एकदम सुंदर इथे बैठक झालेली आहे. आजपासून शिव जन्मोत्सव आज क्रांती चौक येथे दीपोत्सव आहे, त्याच्यानंतर जन्मोत्सव आहे, आतिषबाजी आहे, व्याख्यान आहे आणि आजपासूनच रात्रीपासून त्या ठिकाणी मोठा जल्लोष त्या ठिकाणी क्रांती चौकातील युवक येतात मोठ्या प्रमाणात आणि क्राऊडला सुरुवात होते. उद्या अभिवादनासाठी सर्व शहरातून शिवभक्त त्या ठिकाणी येतात, ढोल ताशाच्या गजरात येतात, नाचत गाजत येतात, शिवरायांचे भक्त सगळे आपल्या आपल्या पैलूमध्ये येतात. या सगळ्या कार्यक्रम आता शिवभक्त या ठिकाणी करत आहे. त्या संदर्भात शिवभक्तांना कुठे त्रास होऊ नये, महिलांची व्यवस्था व्यवस्थित व्हावी, सगळ्यांची व्यवस्था व्यवस्थित व्हावी यासाठी या सगळ्या योजना झालेल्या आहेत.
यावर्षी सर डीजेला थोडंसं बाजूला ठेवून कार्यक्रम साजरा करण्यात येईल.
बघा, छत्रपती शिवाजी महाराजांना डोक्यावर घेऊन नाचायचं नसतं की ते डोक्यात घालून चालायचं असतं. म्हणूनच आम्ही एका भावनेने सांगितले आहे की डीजेचं प्रमाण यावेळेस तसंही शिवभक्तांनी कमी केलेलं आहे. प्रत्येक ठिकाणी व्याख्यान आहे, सामाजिक कार्यक्रम आहे, सांस्कृतिक कार्यक्रम आहे, याचं नियोजन केलेलं आहे. येणाऱ्या जे आहे ते वाद्य आहे ते पारंपरिक वाद्य असायला पाहिजे. त्या वा पारंपरिक वाद्यातूनच आपण सगळ्या गोष्टी केल्या पाहिजे. या दृष्टिकोनातूनही आम्ही सगळ्यांना शिवभक्तांना आव्हान केलेलं आहे. आपल्या माध्यमातूनही आव्हान करतो आणि फूल जे आपण गुलालाने खेळतो, गुलाल न खेळता फुलाने खेळावं, कारण की आताचे येणारे गुलाल हे काही नैसर्गिक नाही आहे, हे सगळे केमिकलने असलेले असतात. त्याच्यामुळे शरीरालाही आणि सगळ्यांना त्रास होतो, मानसिक त्रास होतो. या सगळ्या गोष्टीला टाळण्यासाठी फुलांवर फुलांचा वापर करावा असा आम्ही शेवट.